आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar निर्मित भाषण कला व स्टेज करेज क्लासेस, भाषण कला व स्टेज करेज क्लासेस. चला, प्रवेश सुरू झाला. 5 जुलै 2025 पासून भव्य सुरुवात. भाषण कला व stage courage classes, Gandhi market, Latur. आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar असंख्य भाषण करता घडविण्याचं संकल्प घेतलेलं एकच नाव Ratnakar Ausekar, आवाजांचा बादशहा. खास लोकाग्रहस्थ लातूर शहरात सुरू करीत आहे भाषण कला व स्टेज करेज क्लासेस. प्रवेश सुरू झाला. कोर्स फक्त 30 दिवसाचा, दररोज 1 तास द्यायचा आहे. 5 जुलै पासून भव्य सुरुवात. प्रवेशासाठी संपर्क करा Ratnakar Ausekar, Gandhi market, Latur, 9890398788. नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube channel मध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण जो भरभरून प्रतिसाद देत आहात, निश्चितच माझी जबाबदारी वाढतीये मित्रांनो. आणि मी ठरवलेलं तुम्हाला निराश नाही करणार. एखाद दिवस जर मला नाही व्हिडिओ टाकता आला तर लगेच मला फोन येतात. कोण भुसावळून बोलतो, कोण जळगावून बोलतो, कोण नांदेडहून बोलतो, कोण सोलापूरहून बोलतो, कोण कोकणातून बोलतो, कोण सिंधुदुर्गहून बोलतो, कोण माहूरहून बोलतो की दादा आज भोंगा का वाजला नाही हो? एवढी माझ्या सकाळच्या भोंग्याची सवय तुम्हाला झालेली मित्रांनो. कित्येकांनी तर सांगितलं आमचा चहा हा तुमच्या भोंग्यासोबत असतो. ठीक आहे मित्रांनो, आता तुम्ही जर एवढं प्रेम करताय तर तुमच्याशी काही शब्द बोलणे हे आपण कर्तव्य, या भावनेतून हे आपलं युट्यूब चॅनल चालू आहे मित्रांनो. आणि मी दररोज जवळपास हा खुलासा करतोय की मी कोणत्या पक्षाचा नाही, मी कोणत्या जातीचा नाही, मी कोणत्या झेंड्याचा नाही, कोणत्या धर्माचा नाही, कोण्या नेत्याचा नाही. मी या माझ्या महाराष्ट्रातल्या 13-14 करोड जनतेचा प्रतिनिधी म्हणून तुमच्याशी बोलतोय मित्रांनो. अधिवेशन आले की काळजात धस करतं मित्रांनो.
गेल्या हिवाळी अधिवेशनात विषय झाला बीडचा, पुन्हा बीडचा बिहार, परळीचा तालिबान, लातूरचा बलुचिस्तान. आता पावसाळी अधिवेशन, अधिवेशन आले की विषय बीडचा, की बीडची कीड, बीड बदनाम लोक नाही करत, जनता नाही करत. एक संतांची भूमी असलेलं बीडला बदनाम तिथल्या लोकप्रतिनिधींच्या कार्यकर्त्यांनी, लोकप्रतिनिधींच्या कायबीकर्त्यांनी केलेले, हे लक्षात ठेवा मित्रांनो. कारण कार्यकर्त्यामध्ये दोन जाती असतात, एक कार्यकर्ता आणि दुसरा कायबी करता. की जो कायबी करता खंडणी मागण्यापासून बलात्कार करण्यापर्यंत सगळं काही करू शकतो. आणि अशी ही राजकीय धेंड, अशी ही लंपट शिक्षक, असे हे लंपट कार्यकर्ते, असे हे भ्रष्टाचार करणारे आणि बलात्कार करणारे हे कार्यकर्त्यांच्या फौजेनं बदनाम करून टाकलं या बीड जिल्ह्याला. म्हणून अधिवेशन आलं की बीड येतं, बीड की कीड. मित्रांनो, आणि सध्याच्या ह्या पावसाळी अधिवेशनात जे गाजत आहे असलेलं प्रकरण आहे ते म्हणजेच कोचिंग क्लासेसचा बादशाह, वर्षाला 40-50 करोड कमवणारा प्राध्यापक विजय पवार आणि प्रशांत खाटोकर या दोघांनी या बीडच्या शिक्षकी पेशाला काळीमा फासण्याचं काम केलेलं आहे. आता अनेक लोक सांगतात की विजय पवार याचे फोटो जवळपास शरद पवारांपासून, अजितदादांपासून सर्वांसोबत त्याचे फोटो आहेत. हा जवळपास सर्व राजकीय पक्षांच्या सर्व नेत्यांच्या जवळ त्याचे फोटो आहेत. आणि सगळ्यात जास्त धनंजय मुंडेंनी जो आरोप केलाय, आमदार धनंजय मुंडेंनी, की याची जास्त जवळीक आमदार संदीप क्षीरसागरांसोबत आहे. काल त्यांनी हे सांगितले की संदीप क्षीरसागर कोठे राहतात ह्याची माहिती, या कुणाच्या घरात राहतात आता कोणाला माहिती आहे? मित्रांनो, ही अत्यंत लाजीरवाणी किळसवाणी गोष्ट मी तुम्हाला आज सांगणार आहे की जी पीडित मुलगी आहे, ज्या पीडित मुलीनं आपलं गारण या पोलिसांसमोर सांगितलं, त्यामागची कहाणी तिनं सांगितलेली आहे.
की हा प्रशांत शिक्षक, लंपट शिक्षक प्रशांत खाटोकर का खाटेकर, मित्रांनो, हा प्रशांत तिला जशी संधी मिळेल तसा बॅड टच करायचा. हा प्रशांत सर तिने जर काही प्रश्न विचारले तर तिला सांगायचं की तू क्लास झाल्यानंतर मला भेट, मी तुला त्याचं उत्तर देईन. असं म्हटल्याबरोबर त्या मुलीला थरकाप सुटायचा. या तर सरांनी थांबायला सांगितलंय. आणि मग नंतर हा प्रशांत खाटेकर, खाटोकर, आपण प्रशांत सर म्हणूया, हा प्रशांत तिला केबिन मध्ये बोलवायचा, तिला नको तिथं स्पर्श करायचा. तिनं कित्येक कहाण्या अशा सांगितल्या की ज्या तुम्हाला आम्ही आमच्या चॅनलवर सांगू सुद्धा शकत नाही. आणि हे वारंवार होतं, एक वर्ष सतत. ती पीडित मुलगी मनातल्या मनात खचत चाललेली होती. हे उमा किरण जे कोचिंग क्लासेस त्याच्या तिथं तो प्रशांत खाली गाडी घेऊन थांबायचा तिचा क्लास संपेपर्यंत. पुन्हा तिला सांगायचं गाडीवर बस, चल. तिच्यावर अत्याचार करायचा. आणि तिनं हे ज्यावेळेस विजय पवार, प्राध्यापक विजय पवारांकडे सांगायला जात असे तर विजयनं या लंपट, या नराधम, या स्त्री लंपट, या बदमाश, या क्रूरकर्मा, या नीच, याला जेवढ्या शिव्या द्याव्या तेवढ्या कमी आहेत मित्रांनो. अशा ह्या नालायक प्राध्यापकानं तिला काय उत्तर द्यावं? त्या प्रशांत सरला ठेवलंच आहे मी त्याच्यासाठी. आणि शिक्षक हे तुमचे गुरु असतात, तर त्यांच्याविषयी असा अनादर करायचा नसतो. बरं, आता ह्या विजय पवारला ज्यावेळेस पोलीस सुंदरीचा सटका देतील ना 5 दिवस, आता तर काल मुख्यमंत्र्यांनी जाहीर पडलेलं आहे की एका वरिष्ठ महिला पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्फत, एका वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या महिला, विशेष करून महिला पोलीस अधिकाऱ्यांच्या किंवा एखाद्या मोठ्या न्यायदेवतेचा मानणाऱ्या, न्यायदेवतेला पूजणाऱ्या, न्यायदेवतेला साक्षात्कार ठेवणाऱ्या अशा मोठ्या एका नामांकित महिला अधिकाऱ्यांच्या मार्फत याची SIT नेमलेली आहे. SIT चौकशी. कारण SIT नेमा हे कुणाचं गारण होतं तर आमदार धनंजय मुंडेंचं, माजी मंत्री धनंजय मुंडेंनी तर साफ साफ सांगितलेलं आहे एवढा गंभीर गुन्हा होऊ नये, त्याला फक्त 3 दिवसाची कोठडी मागित असताना 2च दिवसाची दिली. यामागं काय गौण बंडल आहे? दुसरी गोष्ट, एक गंभीर आरोप धनंजय मुंडेने केलेला आहे की ज्या वेळेस त्याला अटक करायची, म्हणजे सांगण्यात तर असं येतं की हे अटक त्यांना केली नाहीच, हे स्वतःहून सरेंडर झाले. कारण एक जण आला धाराशिवला, एक जण कुठे नगरात तिकडे चालला, हे सगळे मांजर सुंब्यावर त्यांनी पोलिसांना फोन करून सांगितले की आम्ही इथे आम्हाला अटक करून आम्हाला, कारण तो पण हे फरार, या फरारला करणारा आहे. तिथं एक माणूस सापडलेला आहे संजय नावाचा, संजय बचुरे. तो संजय नाव आहे त्याचं, त्याचं नाव आहे संजय बचुरे. यांनी पळून जाण्यासाठी त्याला मदत केली, त्याला पण आता ताब्यात घेतलं. मित्रांनो, ही अत्यंत घृणास्पद गोष्ट आणि मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली SITची, एका महिला अधिकाऱ्याच्या मार्फत SIT. आणि कालच बीडमध्ये कॅन्डल मार्च काढण्यात आला. बीडकरांनो, कॅन्डल मार्चची आता कॅन्डल मार्च म्हणजे कॅन्डल म्हणजे हातात मेणबत्ती घेऊन मोर्चा काढायची सवय ठेवा आता. कारण दर अधिवेशनाच्या वेळी दर 2-4 महिने तुम्हाला असा मोर्चा, कारण असे किती नराधम, असे किती लंपट या बीड जिल्ह्यात लपलेले आहेत याचा शोध घेणं आता ही काळाची गरज निर्माण झाली. मित्रांनो, आणि ज्यावेळेस गेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये मस्सा जोगचा संतोष देशमुखचं प्रकरण बाहेर आलं, त्यावेळेस हेच आमदार सुरेश धस 2 डझन मीडियाच्या कॅमेऱ्यांना वेगळी गाडी देऊन आपल्या मागे फिरवत होते. मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए. बर सुरेश धस साहेब, आता ह्या प्राध्यापक विजय पवारचा आका कोण आहे? आता ह्या प्रशांत खाटेकरचा आका कोण आहे? आता ह्या संदीप क्षीरसागराचा आका कोण आहे? आणि ज्यावेळेस संदीप क्षीरसागर हे तुमचे आरोप करण्यात सहभागी होते धनंजय मुंडेवर, आता त्यांचा हा कार्यकर्ता म्हणून सुरेश धसची कचकाऊ भूमिका. कुठे सुरेश धस? धस झाले फस. एक ठराविक धनंजय मुंडेंचा राजीनामा हाच यांचा उद्देश होता का? का न्याय द्यायचा होता संतोष देशमुखला? आता ह्याचं उत्तर सुरेश धसानी द्यायला पाहिजे. कुठे आहेत खासदार बजरंग सोनवणे? कुठे आहेत आमदार नमिता मुंदडा? काय सगळ्यांना हा विजय पवार सहकार्य करत होता का? आर्थिक फंडिंग करत होता का? इलेक्शन मध्ये मदत करत होता का? मग सुरेश धसने काही रसद जात होती का?
कारण सगळ्यांच्या विश्वासात असलेला हा विजय पवार, याला तर शिवजयंती महोत्सवाचा अध्यक्ष केलं. आज जर शिवाजी महाराज असले असते तर या नालायक नराधम लंपट शिक्षक विजय पवार या प्रशांत खाटेकरला कडेलोट केला असता शिवाजी महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी कडेलोट केला असता. एवढे नालायक या माणसांना शिवछत्रपती महोत्सवाचा अध्यक्ष. आज महाराजांना काय वाटलं असतं? किंवा अजूनही शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज जर वरून स्वर्गातून पाहत असेल, त्यांच्या सुद्धा डोळ्यात घळघळ घळघळ अश्रू येत असेल, अरे माझ्या नावाला हा काळीमा फासतोय, याला कडेलोट करा. मित्रांनो, अत्यंत घृणास्पद ही गोष्ट आहे, माणुसकीला काळीमा फासणारी ही गोष्ट आहे. तिनं नकार दिल्यास हा प्रशांत तिला लाथाबुक्क्यानं मारायचा, तिला नको तिथं बॅड टच करायचा. असा हा नालायक उमाकरण शैक्षणिक संकुलमध्ये 30 जुलै 2024, लक्षात घ्या तारीख, 30 जुलै 2024 ते 25 मे 2025 पर्यंत तिचा छळ सुरू होता. तिला केबिन मध्ये बोलून तिला नग्न करायचं, तिचे फोटो काढायचे, तिला वारंवार धमक्या द्यायच्या. आणि ह्याला कशाचं आमिष दिलं तर फीस कमी करून दिलेलं ऍडमिशन, कारण चांगली सुंदर मुलगी दिसली तिला फीस कमी करून ऍडमिशन. हेच तर बीडच्या क्लासेसचं मिशन. अरे वा. या दिवशी गुन्हा दाखल झाला, या दोघांना अटक करण्याची फरमान निघाली. त्या दिवसापासून या पीडित मुलीच्या वडिलांना 15 ते 20 फोन आलेले आहेत धमक्यांचे. आणि मित्रांनो, खरं तर आता मला खरंच कौतुक केलं पाहिजे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी ज्या तत्परतेने यासाठी नेमली. फडणवीस साहेब, फक्त आमचं तुम्हाला पुन्हा एकदा सांगणं आहे, जसं तारीख पे तारीख, तारीख पे तारीख चाललेलं आहे वाल्मिक कराडच्या प्रकरणामध्ये. कित्येक लोक तर दबक्या आवाजात बोलतात की हा सुटणार, आता सुटणार का नाही हे धनंजय मुंडे नका. धनंजय मुंडे साहेब ज्या पद्धतीने आक्रमक झालेले आहेत, कारण धनंजय मुंडेंना कुठंतरी अंदाज आलेला आहे का की वाल्मिक कराड सुटणार, पुन्हा आपल्याला मंत्रिपदी विराजमान होणार. मग आता ह्या मागचा पूर्ण उट्ट काढायचं काम धनंजय मुंडे घेत आहेत का संदीप क्षीरसागरांच्या बाबतीत? कारण या संदीप क्षीरसागरांनी टोप्या घालू घालू कार्यक्रम केलेले आहेत ह्या धनंजय मुंडेंचे. पण धनंजय मुंडेंनी सांगितलं की हे सगळी मीडिया ट्रायल होत असताना, एवढे आरोप होत असताना मी शांत बसलो, मी एक काही शब्दानं कुणाला उत्तर दिलेलं नाही. आणि खरं आहे की 150 दिवसानंतर आज बोलतायत धनंजय मुंडे. कुठेतरी यांना कळवळा निर्माण झाला. आम्ही सुद्धा तेच म्हणतो की मुंडे साहेब देर आहे दुरुस्त आहे, पण धनंजय मुंडे तुम्ही जर त्याच वेळेस ताबडतोब त्या आपल्या संतोष देशमुख परिवाराची भेट घेतली असती तर तुमच्याबद्दलचा जवळपास 50-60% राग या जनतेचा कमी झाला असता, तुमच्याबद्दल सहानुभूती निर्माण झाली असती, कदाचित तुम्हाला राजीनामा सुद्धा द्यायची पाळी आली नसती. तुम्ही ताबडतोब जाहीर करून टाकायचं की झालेली ती घटना वाईट आहे, त्यांच्या घरी जायचं, त्यांचं सांत्वन करायचं की कठोर शिक्षा होईल, यात सत्य काय ते बाहेर. खरं तर आता हे सत्य बाहेर सांगायला आता उशीर होतोय, वेळ निघून गेलेली मुंडे साहेब. तुम्ही जर वेळीच, फक्त मी एकच बोललो शब्द की देर आहे दुरुस्त आहे, फक्त हे जर त्याच वेळी त्या त्या गरम वातावरणात जर या मोर्चेने त्यावेळेस जर तुम्ही त्यांची भेट घेऊन त्या परिवाराला सांत्वन केलं असतं, त्यांच्या मुलांच्या, अहो तुमच्याकडे करोडो रुपये आहेत, त्यांच्या शिक्षणाची मी जबाबदारी घेतो, तुम्ही काळजी करू नका, एवढं आश्वासन दिलं असतं, तुमच्याबद्दल एक सहानुभूती या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली असती. बरं आता ठीक आहे, तुम्ही आता आलात, देर आहे दुरुस्त आहे, तुम्हाला अन्यायाच्या विरोधात वाचा फोडा वाटते. त्यांनी काल हे सुद्धा सांगितलं की मी कधीही विरोधी पक्ष असताना सुद्धा कधी कुणाच्या व्यक्तिगत टीका केली नाही. कशी करताल धनंजय मुंडे साहेब? तुम्हाला राजकारण करायचं, तुम्हाला सगळ्या पक्षात धरून राहायचं होतं, कशी करताल टीका तुम्ही? कारण तुमचे प्रत्येक खात्याशी हितसंबंध आहे, प्रत्येक खात्याचे आर्थिक संबंध आहेत, तुमचे प्रत्येक तुमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, तुम्हाला अनेक ठिकाणी तुमच्यावर ते ऊसांच्या तोडणीचं ते हार्वेस्टर खरेदीमध्ये सुद्धा भ्रष्टाचार, अमुक भ्रष्टाचार, पीक विम्यात भ्रष्टाचार, असे काय तुमच्याकडे आरोप आहे थोडे आहेत का? भरपूर आरोप आहेत. मग सगळ्या मंत्र्यांना धरून राहणं हे तुमचं काम आहे आणि सगळ्यांच्या सोबत तुमचे संबंध चांगले आहेत याबाबत आम्हाला आनंद आहे, काही विषय नाही. पण आता जे तुमच्यातली ज्योत पेटलेली आहे समतेची, माणुसकीची, ही अशीच तेवत ठेवा, एवढंच आमचं तुम्हाला सांगणं आहे. फक्त त्यांनी मला टार्गेट केलं, त्यांनी माझ्यावर आरोप केले म्हणून आता मी त्यांच्यावर आरोप करतोय असं होऊ नये, असंच आमदार संदीप क्षीरसागरांचं म्हणणं आहे. संदीप क्षीरसागर तर एवढं सुद्धा म्हणतात की अजूनही मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याचं दुःख धनंजय मुंडेंच्या मनात बोचतंय, अजूनही त्या धक्क्यातून धनंजय मुंडे बाहेर आलेले नाही, असं कोण म्हणतं? संदीप क्षीरसागर. काल सुरेश धसांना पत्रकारांनी विचारलं तर सुरेश धस सांगतात की प्रत्येक विषय मीडियाच्या समोर येणं. सुरेश धस आहे, या महाराष्ट्रातल्या जनतेला काय तुम्ही मूर्ख समजलात? महाराष्ट्रातल्या जनतेला काही समजत नाही?
हे धस का फसतात हे काय कळत नाही. मनोज दादा जरांगेचा अविश्वास तुमच्यावर का झाला हे महाराष्ट्राला माहित नाही. संतोष देशमुख प्रकरणात ज्या पद्धतीने तुम्ही एक मीडियाची फौजच्या फौज घेऊन सुरेश धस उठले, सुरेश धस जेवले, सुरेश धस नाश्ता केले, इथून जे तुमचं सकाळपासून सुरू व्हायचं की मुन्नी आका, काय ते वातावरण निर्माण केलं तुम्ही धनंजय मुंडेंच्या विरोधात. आणि एक मीडियाचा चेहरा बनून गेले होते सुरेश धस. आता कुठे आहेत सुरेश धस? आता कुठे आहेत बजरंग सोनवणे? आता कुठे आहेत नमिताताई मुंदडा? जरूर दाल में कुछ काला है. दाल में काला नाही मित्रांनो, सगळी दाल काली ह्या बीडच्या राजकारणाची. एकमेकाला संपवण्याच्या पायात बीडची संस्कृती, बीडचा शैक्षणिक इतिहास, बीडचा राजकीय इतिहास, बीडची माणुसकी या सगळ्यांना आणि बीडच्या प्राध्यापकांनी तर शिक्षकी पेशाला काळीमा फासली या लंपट शिक्षकांनी. मित्रांनो, आणि यात सगळ्यात महत्वाची गोष्ट झालेली की मुख्यमंत्र्यांनी जी SIT स्थापन केली त्याचं निश्चित मुख्यमंत्र्यांचं अभिनंदनच केलं पाहिजे. या विजय पवार आणि या प्रशांत, विजय आणि प्रशांतनी काय केलं मित्रांनो, जे इतर क्लासेस होते शहरामध्ये त्या क्लासेसना अडचणीत आणलेले आहे, धमक्या दिलेल्या आहेत, त्यांना क्लासेस बंद पडायला लावले. असा हा वर्षाला 40-50 करोड कमवणारा हा शिक्षक आहे विजय पवार. हा छोटा माणूस नाही आहे. हा एक शिक्षक प्लॉटिंगच्या धंद्यात आलेला आहे, तो बिल्डर आहे, त्याचे काय नाही नाही उद्योग आहेत. असं सांगितलं जातं की कुठेतरी आर्थिक हित संबंध आमदार संदीप क्षीरसागरांचे आहेत, असं धनंजय मुंडेंचे आरोप आहेत. आणि आता ज्यावेळेस काल विधान पावसाळी अधिवेशनामध्ये आमदार चेतन तुपेंनी मागणी केली याची SIT नेमा, पोलीस कोठडी वाढ, बरोबर काल त्याला 5 जुलै पर्यंत पोलीस कोठडी विजयला आणि प्रशांतला मिळालेली मित्रांनो. मग यांना राजकीय वरदहस्त कुणाचा आहे का? आणि आता आरोप प्रत्यारोप तर होत राहणार मित्रांनो. धनंजय मुंडेंनी आरोप केलेत तर आता संदीप क्षीरसागर आरोप करतायत. संदीप क्षीरसागर म्हणतात की धनुभाऊ, धनंजय मुंडे साहेब, तुम्ही संदीप आपल्या संतोष देशमुख प्रकरणात कुठे होता? त्यावेळेस तुम्हाला ही तळमळ का दिसली नाही? तुम्ही त्यांच्या घरी जाऊन सांत्वन का केलं नाही? तुमचा जर काही संबंध नाही, तुमचा जर याच्यात काहीच रोल नाही, फक्त तुमचा वाल्मिक कराड त्याच्यात अडकतोय याची भीती तुम्हाला होती म्हणून तुम्ही वाल्मिक कराडला पाठीशी घातले का? आणि संदीप क्षीरसागर काल हे सुद्धा सांगितलं की असा मी पळून गेलेलो नाही, एक ते दोन दिवसात, 4 दिवसात काय त्याच्यावर गुन्हा दाखल होऊन त्याला अटक झालेली आहे आणि मी पळून तर गेलो नाही, लावा माझी SIT चौकशी, काढा आमचे CDR, एवढा दावा करतात संदीप क्षीरसागर. मग याच्यात संदीप क्षीरसागर खरं बोलतात का धनंजय मुंडे खरं बोलतात, हा प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेसमोर पडलेला आहे मित्रांनो. आणि काल मित्रांनो थोडंसं मला असं जाणवलं की आमदार धनंजय मुंडेंना थोडा कॉन्फिडन्स जास्त आलेला आहे. यामागचं गणित काय? का त्यांना काही कळालेलं आहे की संतोष देशमुख प्रकरणात काय होणार आहे? मी तर वारंवार बोलतो, विष्णू चाटे माफीचा साक्षीदार, वाल्मिक कराड बाहेर राहिलेले 2, 4, 5 लोकांना काय सजा व्हायची ते. कृष्णा आंधळे तर पळूनच गेला, गायबच तो तर त्याला तर जमिनीनं खाल्लं, आकाशानं उडून नेलं, हे देवालाच माहिती आहे. मित्रांनो, या बीडच्या राजकारणाला खऱ्या अर्थानं बदनाम जर कोणी केलं असेल, हे तिथल्या लोकप्रतिनिधींनी बदनाम केले, त्यांच्या कार्यकर्त्यांनी, त्यांना जी मोकळीक दिली ह्या कार्यकर्त्यांना आणि आर्थिक हितसंबंध. धनंजय मुंडेंनी ते सांगितले की यामध्ये कुठेतरी प्रकरण दाबण्याचा प्रयत्न चालू आहे. खरं तर त्या परिवाराला संरक्षण दिलं पाहिजे, त्या मुलीला संरक्षण दिलं पाहिजे. ती अजूनही मुलगी धक्क्यातून सावरली नाही, तिचं समुपदेशन करण्यासाठी एक सुधारगृहातली एक महिला त्याला मदत करते आहे, तिला त्याच्या धक्क्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करते आहे. ही पाळी काय यावी? खरं तर माझं तर असं मत आहे की अजितदादांनी आता याच्यात लक्ष घाल, कारण अजितदादा तुम्ही पालकमंत्री आहेत बीडचे, पालकत्व तुम्ही घेतलेलं आहे. या प्रकारात अजितदादांनी बोलावं. फक्त मी कोणाला सोडणार नाही, दिसल त्याला टायरात घालणार, घाला ह्यांना टायरात, ह्या विजयला, प्रशांतला. मित्रांनो, ही अत्यंत गंभीर गोष्ट, याला राजकीय वळण देऊ नका. यापुढे बीडच्या कॉलेजमध्ये मुली ऍडमिशन घ्यायला घाबरतील, बीड जिल्ह्यातल्या मुली इतर जिल्ह्यात शिकायला जातील. एवढं बीडचं नाव शैक्षणिक क्षेत्रात बदनाम करण्याचं काम या लंपट शिक्षकांनी केलेलं आहे. फक्त मित्रांनो, आमचं तुम्हाला एकच म्हणणं आहे, यावेळेस आमदार, खासदार या लोकप्रतिनिधींनी, संदीप क्षीरसागर असेल, धनंजय मुंडे या सगळ्यांनी मिळून कुठंतरी आपले राजकीय जोडे बाजूला ठेवले पाहिजेत, असं एक आमच्यासारख्या सामान्य माणसाला वाटतं मित्रांनो, जे तुम्हाला पण वाटत असेल. ते सर्वांनी सर्वांनी मिळून हे प्रकरण गढूळ झालेलं, हे बीडचं खंडणीचं प्रकरण असेल, बलात्कार प्रकरण असेल, असे हे लैंगिक शोषण प्रकरण असतील, रिव्हॉल्वर प्रकरण असतील, लहान लहान मुलांच्या खिशात बंदुका, आता ते जर ते अधीक्षक आल्यापासून जरासं बरंचसं बदललंय असं लोक सांगतायत. आमचे पत्रकार मित्र बरेच मला मित्र आहेत माझे पत्रकार बीड जिल्ह्यामध्ये, फोन करून सांगतात आता खूप बदल झालाय. ठीक आहे, आता हा एक बदल करा अधीक्षक साहेब. आणि पोलीस अधीक्षकांनी जाहीर विनंती केली की जर कोणाकडे बीड जिल्ह्यातल्या व्यक्तींकडे या विजय पवारच्या बाबतीत जर काही माहिती असेल, काही पुरावे असतील, तर तुम्ही शिवाजीनगर पोलीस स्टेशन बीड किंवा पोलीस अधीक्षक बीड यांच्याकडे संपर्क करा. त्यांच्या माहिती पोलीस अधिकाऱ्यांकडे संपर्क करून त्यांना माहिती द्या, तुमची नावं गोपनीय ठेवण्यात येतील, एवढं आश्वासन अधीक्षकांनी दिलेलं आहे. आणि या जातीनं लक्ष मुख्यमंत्र्यांनी घातलेलं आहे. SIT नेमलेली आहे. आता लवकरच दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे. फक्त हा जो राजकीय धुराळा आहे, हे जे बरसात होती आरोपांची, पावसाळ्यातलं अधिवेशन आहे, बरोबर आहे ना, बरसात होणारच ना मित्रांनो. तर हे आता आपण सर्वजण पाहूया यामध्ये पुढे काय घडतंय. यांना पोलीस कोठडी वाढवून दिलेली, SIT नेमलेली आहे. फक्त शंकेची पाल चुकचुकली सुरेश धसांच्या बाबतीत. की सुरेश धस म्हणतात की प्रत्येक वेळी मीडियासमोर बोलायची मला काही गरज वाटत नाही. का हो, तुम्हाला तर मीडियाची एवढी हौस होती, त्या मीडियाला स्पेशल गाडी दिली जात होती, त्या मीडियाला कुरवाळल्या जात, त्यांची चहा पाणी नाश्त्याची सोय केली जात होती. का तर त्यावेळेस ते तुमचं ते आका मुन्नी सुन्नी बदनाम त्या धनंजय मुंडे हे टार्गेट यांचं पूर्ण झालं की सुरेश धस शांत झाले का सुरेश धसांना मॅनेज झाले? मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या प्रकरणाविषयी जरूर कमेंट्समध्ये लिहा. भेटूया उद्या सकाळच्या भोंग्या नवीन विषयासह. Ratnakar Ausekar युट्यूब चॅनलचा उपक्रम. आणि मित्रांनो, आपला माझं एक छोटंसं एक मिनिटाचं माझं मी निवेदन करून माझा कार्यक्रम संपवतोय. दिनांक 5 जुलै पासून, <clears throat> 5 जुलै पासून लातूरमध्ये गांधी मार्केट या माझ्या ऑफिसमध्ये भाषण कला व स्टेज करेज हा 30 दिवसाचा कोर्स, दररोज 1 तास. जर आपल्याला कोणाला प्रवेश घ्यायचा असेल तर त्यांना लातूरला फिजिकली यावं लागेल. लातूरला त्यांची इथं तुम्हाला तुमची सोय करावी लागेल राहणे खाण्याची, आणि एक दिवस राहून तुम्हाला उत्कृष्ट भाषण करता करून मी पाठवणार. फक्त तुम्हाला दररोज 1 तास कोर्स 30 दिवसाचा, आणि 30 दिवसात शिका भाषण कला आणि आत्मविश्वास निर्माण करा, स्टेज करेज कमवा आणि तुमचं जीवन घडवा. कारण अनेकांना वाटतं नगरसेवक व्हावं, जिल्हा परिषद अध्यक्ष व्हावं, सदस्य व्हावं, ग्रामपंचायतचा सरपंच व्हावं. हे सगळी स्वप्न तयार करण्यासाठी जो बोलेल तो टिकेल.
जो बोलेल त्याची माती विकेल, जो न बोलेल त्याचं सोनं सुद्धा विकणार नाही, हे लक्षात ठेवा मित्रांनो. म्हणजे बोलण्याला एवढं महत्व आहे. तुम्हाला बोलता आलं पाहिजे, तुमच्यात आत्मविश्वास निर्माण पाहिजे, तुमच्या शब्द फेक व्यवस्थित पाहिजे, तुमच्या शब्दांची जुळवण झाली पाहिजे, तुम्हाला विषय कसा धरायचा त्याचं शिकवलं जाईल, तुम्हाला कसा कॉन्फिडन्स निर्माण केला जाईल कसा शिकवलं जाईल, जिभेचे व्यायाम, जिभेचे प्राणायाम, मनस, मग त्याच्यातून कशा पद्धतीनं बांधणी करायची भाषणाची, कशा पद्धतीनं मांडणी करायची आणि कसं हजारो जनतेला, लाखो जनतेला जिंकायचं हेच शिकवलं जाईल. Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला व स्टेज करेज क्लासेसमध्ये ऍडमिशन सुरू झालेलं आहे. चला लवकर लवकर ऍडमिशन करा. आपण 10-10 मुलांची बॅच करत आहोत, त्यामुळे जवळपास पहिली बॅच आता संपत आलेली आहे. राहिले एक एक दोन ऍडमिशन राहिले फक्त. तर तुम्ही पटकन मला फोन करा, 9890398788 ला फोन करा, तुमचं ऍडमिशन पक्क करा आणि 5 जुलै ते 5 ऑगस्ट पर्यंत माझा क्लास जॉईन करा आणि शिका भाषण कला व स्टेज करेज क्लासेस. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया आता उद्या पुन्हा उद्या नवीन विषयासह सकाळचा भोंगा. तोपर्यंत काळजी घ्या.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.